नमस्कार सगळ्यांना. तर जान्हवी किल्लेकर जी हे ती भाग्य तू दिले मला ह्या सिरियलमधली आली आहे. आणि त्याचबरोबर जीव तुझ्यात रंगला या मालिकेतील योगिता चव्हाण जी रिक्षा चालवत होती ती आलेली आहे. योगिता चव्हाण ही आलेली आहे आणि जान्हवी किल्लेकर या दोघींनीही खूप हटके डान्स केलेला आहे. तर दोघीही घरामध्ये आलेल्या आहे, दोघी मैत्रिणी आहेत, अशाच वागतात आहे स्टेजवरती. तर रितेश सरांसोबत बोलताना तर दोघीजणी अशाच वागतात ते जसं काय त्या दोघीजणी पहिलेच मैत्रिणी आहेत म्हणून. तर ह्या दोघीजणी आणि त्यासोबत वर्षा उसगावकर, त्याचबरोबर अंकिता आणि निखिल जे आहेत हे पण घरामध्ये गेले आहे. तर कलर्स म्हणजे ह्या सिरियलमधले जे आहेत तर त्यामध्ये योगिता, ही जान्हवी किल्लेकर आणि निखिल जे हे तर तिघंजणं तर मालिकेतलेच आहेत. बाकी एक अंकिता इन्फ्लुएन्सर आहे आणि वर्षा उसगावकर आणि जो पॅडी म्हणजेच अंशुमन हे जे आहेत ते घरामध्ये आहेत. तर आता बेडवरनंच चाललं आहे काय आहेत ते यांचं. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.